याच कारणासाठी फार्मा कंपनी आमच्याबरोबर जॉईंट होतात. तुमचा आम्ही वेळ वाचू, तुमचा पैसा वाचू, तुमचा स्ट्रेस वाचू आणि तुमचा श्रम वाचू. तुमच्या कंपनीमध्ये इथिकल फार्मा कंपनी तयार करण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर मोठं कामकाज करू. तुमच्या कंपनीचा एक IPO तयार करण्यासाठी आम्ही तुमचं कामकाज करू. तुमच्या कंपनीमध्ये आम्ही तुमचा एम तयार करू, तेही पूर्ण करू. दुसरी गोष्ट, व्हिजन पूर्ण करू, तुमच्या कंपनीचं मिशन पूर्ण करू. या कारणासाठी भरपूर लोक आमच्याबरोबर जॉईंट होतात. मी Santosh Pandhare, as a business coach, as a trainer, as a pharma trainer, as ethical pharma trainer, या कारणासाठी आम्ही कामकाज करत आहे की तुमच्या कंपनीमध्ये एक वेगळा काही चमत्कार करण्यासाठी भरपूर लोक आमच्याबरोबर जॉईंट होत आहेत. तर तुम्ही जॉईंट व्हा या कारणासाठी. आता तुम्ही म्हणताल की वेळ कसा वाचवायचा? भरपूर लोक म्हणतात की सर, वेळ वाचवणं कंपनीमध्ये हे शक्य कसं आहे? लक्षात घ्या, जगातली सर्वात महाग वस्तू ती म्हणजे वेळ आहे. आणि जर आपण त्याच्यावर मोठं कामकाज केलं तर तुम्हाला पैसाही मिळेल. परंतु पहिली गोष्ट समजून घ्या की वेळ कसा वाचवायचा असतो. पहिली गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या कंपनीमध्ये तुमचा 20% कस्टमर म्हणजे डॉक्टर, तुमचा 20% कस्टमर हा तुमचा प्रिस्क्राईब रेशो वाढणार 100% पर मंथ. 100% तुमचा 20% कस्टमर धरून चला, आज तुमचा जे 20 कस्टमर आहे की जो कस्टमर तुमचे पर डे तुमचे प्रोडक्ट प्रिस्क्राईब करतोय, तर पुढच्या महिन्यामध्ये तो कस्टमर तुमचा 24 असणार. या कारणासाठी आम्ही तुमचा वेळ वाचू. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या कंपनीमध्ये मी सर्वात मोठं हे कामकाज करू की <clears throat> कमीत कमी कालावधीमध्ये दोन प्रोडक्टवर आम्ही तुमचं असं मोठं कामकाज करू की ज्या दोन प्रोडक्टवर तुमची कंपनी एक मोठी आयडियल कंपनी त्या हेडक्वार्टरमध्ये तयार होईल. एक आयडियल कंपनी लक्षात घ्या. त्या कंपनीमध्ये त्या एक एक्स एखादा हेडक्वार्टर घ्या की ज्या एरियामध्ये तुमचं कोणताही प्रोडक्टच चालत नाही. कोणतेही दोन प्रोडक्ट कोणतेही घ्या, ऑर्थो घ्या, डर्मा घ्या, पेडियाट्रिक घ्या, कोणतीही रेंज घ्या, 17-18 रेंज आहेत आपल्या फार्मा लाईनमध्ये, तर त्यातली कोणतीही रेंज घ्या, त्याच्यावर मी सर्वात मोठं कामकाज करू. दोन प्रोडक्टवर लक्षात घ्या, असं कामकाज करू की त्या कंपनीचा हेडक्वार्टरचा तो प्रोडक्ट त्या नावासाठी ती कंपनी ओळखली जाईल. दुसरं सर्वात मोठं काम. तिसरा विषय, आम्ही तुम्हाला MR provide करू. एक्सपिरियन्स असो किंवा फ्रेशर असो, नो मॅटर. लक्षात घ्या, मोस्ट ऑफ the फ्रेशरवर कामकाज करा हे माझं कायमस्वरूपी म्हणणं आहे. परंतु तुम्ही आता एक्सपिरियन्स तर एक्सपिरियन्स, आम्ही तुमच्या बरोबर आम्ही एक्सपिरियन्स लोक तुम्हाला देऊ. तुमचा वेळ वाचवतोय आम्ही, तुमचा आम्ही वेळ वाचवतो, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर त्या प्रोडक्ट, त्या MRला आम्ही प्रोडक्ट ट्रेनिंग आणि सेल्स ट्रेनिंग. भरपूर कंपन्यामध्ये फक्त प्रोडक्ट ट्रेनिंग दिलं जातं, पिक्चर क्लिअर असावा, किंवा एकमेकाची तुलना केल्यासाठी एक ट्रेनिंग घेतलं जातं किंवा मिटिंग घेतली जाते. आम्ही ते काम करत नाही आहे. आम्ही काम काय करतो लक्षात घ्या, प्रोडक्ट ट्रेनिंग देतो आणि प्लस तुमचं सेल्स ट्रेनिंग घेऊ. ते कोणीही काम करत नाही, आम्ही ते कामकाज करू, आम्ही तुमचा वेळ वाचवतोय. पुढचा विषय लक्षात घ्या, कंपनीमध्ये सर्वात मोठं कन्सेप्ट लावण्याचं आम्ही मोठं कामकाज करतो. लक्षात घ्या, आज आमच्याकडे ज्या काही कंपनी आहेत त्यामध्ये आम्ही कन्सेप्ट लावतो. कन्सेप्ट लावल्यामुळे काय होतं? तुमचा वेळ वाचतो, पैसा वाचतो, श्रम वाचतो, कष्ट वाचतं. या गोष्टीसाठी आम्ही कामकाज करू. कन्सेप्ट लावू आणि कमीत कमी वेळेमध्ये तुमच्या कंपनीचा सर्वात मोठा टर्नओव्हर कसा होईल या गोष्टीसाठी आम्ही कामकाज करू. तिसरा विषय लक्षात घ्या, ओनरला आम्ही ओनरचा आणि टीमचा एवढा मोठा फॉलोअप घेतो, फार मोठा फॉलोअप घेतो, लक्षात घ्या, एवढा मोठा फॉलोअप घेतो की त्यामुळे तुमच्या कंपनीमध्ये एक प्रोडक्टिव्हिटी येते आणि ती प्रोडक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात कामकाज करते. आम्ही तुमचा वेळ वाचवतोय. या कारणासाठी तुम्ही आमच्याबरोबर जॉईंट व्हा.
लक्षात घ्या, या कारणासाठी फक्त जॉईंट व्हा. बाकीच्या कारणासाठी लक्षात घ्या, बाकी कोण तुम्हाला आता तुमचं वाटतं असेल तुमचे मॅनेजर आहेत किंवा हे कामकाज करत आहे, नक्कीच करा, काही अडचण नाही, काय नाही, मॅनेजर पाहिजे तर 100%, परंतु आम्ही तुमचा वेळ वाचू. आता दुसरा विषय तो लक्षात घ्या की आम्ही तुमचा पैसा वाचू. पैसा कसा वाचवायचा लक्षात घ्या, हे भरपूर मोठं, भरपूर कंपनी लोकांना हे समजत नाही की धरून चला वेळ वाचवला म्हणजे पैसा वाचवल्यासारखंच आहे, परंतु त्यामध्ये वेगळे पॉईंट येतात. पहिला विषय लक्षात घ्या, डॉक्टरांना पैसा न देता तो कंपनी, डॉक्टरांना पैसा न देता कंपनीमध्ये इथिकल सेल कसा मोठा वाढू यासाठी आम्ही कामकाज करू. डॉक्टरांना पैसा न देता आम्ही तुमचं सर्वात मोठं कामकाज करू. त्या एरियामध्ये तो प्रोडक्ट सर्वात मोठं कामकाज करू, डॉक्टर स्वतःहून प्रिस्क्राईब करेल, या पद्धतीचं आम्ही कामकाज करू. दुसरा विषय लक्षात घ्या, MRला 6-7 कॉल न करता तो कमीत कमी 10 ते 15 कॉल करू, तेही स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या मर्जीने MR तेवढे कॉल करणार. असं नाही होणार की लक्षात घ्या 6-7 कॉल थांबेल, अजिबात होणार नाही. आम्ही तुमचा काय वाचवतोय सर? पैसा वाचवतोय. एका दिवसामध्ये तो MR फक्त 50% काम करतो, आम्ही त्याला 100% कामकाज करायला, आम्ही तुमचा काय वाचवतोय तर पैसा वाचवतोय. दुसरी गोष्ट, मेन प्रोडक्टला आम्ही ब्रँड करण्याचा कामकाज करू. तुमचा एखादा प्रोडक्ट आहे लक्षात घ्या, मेन प्रोडक्ट आहे तो जो तुमच्या त्या नावाने सध्याला तुमची कंपनी थोडीफार ओळखली जाते, थोडीफार ओळखली जाते, त्याच्यावर आम्ही सर्वात मोठं कामकाज करू. तुम्ही म्हणता ना हा प्रोडक्ट गाजवायचा, 100% त्या प्रोडक्टला आम्ही ब्रँड करू. आम्ही पैसा वाचवतोय साहेब, आम्ही काय वाचवतोय? तुमचा पैसा वाचवतोय. तिसरा विषय लक्षात घ्या, कमीत कमी लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमची कंपनी आम्ही मोठी कामकाज करू, कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये. ते कसं करायचं लक्षात घ्या, इथिकल वेने जावा. इथिकल वेने गेल्यानंतर तुमच्या कंपनीमध्ये सर्वात कमीत कमी पैसा लागतो. मोठ्या डॉक्टरांना काय 30%, 35%, 40% देऊन कंपनीमध्ये फार मोठं कामकाज काही होत नाही. त्यामध्ये तुम्हाला एकच येईल, स्ट्रेसच येईल, दुसरं तिसरं काही येणार नाही, काय नाही. लक्षात घ्या, तर त्या तुमच्या कंपनीमध्ये आम्ही तुमचा वेळ वाचवू, पैसा वाचवू आणि तुमचा इनडायरेक्टली पैसा वाचवल्यामुळे तुमचं काय होणार लक्षात घ्या, तुमची ग्रोथ होणार आहे. या कारणासाठी आमच्याबरोबर लोक जॉईंट होतात. आणि शेवट म्हणजे लक्षात घ्या, ओनर लोकांना फायनान्शियल फ्रीडम मिळण्यासाठी आम्ही सर्वात मोठं कामकाज करू, त्याला फायनान्शियल क्रायसिसमधून बाजूला काढू. नक्कीच हे काम एक नाही दोन नाही, सलग 4 ते 5 वर्ष झालं मी हे कामकाज करतोय. त्याच्या आधी गेले 20 वर्षाचा अनुभव आहे, अनुभवाच्या जोरावर बोलतोय आम्ही की हे सर्व आम्ही कामकाज केलेलं आहे. या कारणासाठी आम्हाला फार्मा कंपनी जॉईंट होतात, याच कारणासाठी फार्मा कंपनी आम्हाला जॉईंट होतात. जर तुमचा असा काही प्रॉब्लेम असेल, आम्हाला नक्कीच जॉईंट व्हा. फार मोठी फी नाही आपली, लक्षात घ्या. पण एक सांगतो लक्षात घ्या, तुमच्या कंपनीमध्ये ग्रोथ नक्की होणार, हे डॅम शुअर आहे, 100% प्युअर गॅरंटी. लक्षात घ्या, या कारणासाठी आम्हाला जॉईंट व्हा. आभार आहे, thank you.